आज बघा लय काम आहे. काम म्हणजे कसं, आज आमचा भाचा तर तुम्हाला माहीतच आहे. मग ती एक भाचा, असं एक तीन भाचा इथं आणि दादू वंकू. आणि आज त्यांचा बेत आहे. कशाचा बेत आहे कशाचा नाही सांगणार आहे तुम्हाला, पण कसं आहे त्या बेतला जरा उशीर लागणार आहे. इथं बाहेर पण बसले ती ती गेले ती आणायला, काय जी मटेरियल लागतंय काय नाही, कारण की उशीर लागल म्हणजे ती रातच्या आणि आठ आठ नऊ वाजतेल्या आहे ना व?
हो कशाला?
आठ नऊ वाजतेल्या बेताला
होय होय.
आठ नऊ वाजतेल्या रा अंधारच करायची म्हणते ती. मी म्हणलं इथंच करून देते म्हणलं, तुम्हाला काय जे करायचं आहे काय सांगा म्हणलं, देते करून शिना. तर म्हणले जाऊन मटेरियल आणतो मामी, त्याल ही आणतो. गेले ते त्याल हाय म्हणलं होतं त्याल, पण त्यांना लय चांगलं काय करायचं आहे, पण आता नेमकं काय करायचं आहे ह्यांना माहीत आहे, पण ह्यांनी पण सांगा ना तया. आणि इथं लेकर बसली ती बघा हो का, तिथं दादू हाय, इथं बापापाशी बसलाय उंकू. इकडं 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 हाय का. आणि हो का इथं इथं ह्यांनी आताच दोघं जाऊन ऊस घेऊन आलोया. ओंकार मोरसर जरा मोरसर का की जरा दारातच बसते तर येऊन शिना.
का वैताग आलाय हिला काय,
बघा माझ्या टकुरीच बांधलेलं तर मी सोडलंय, वैताग आलाय म्हणताय.
आणि आमच्या बांधलेलं आम्ही सोडून गुंडाळलंय काय.
या वाय गुरं लागले ते आता टाकले खायला लागली ती गुरं. शिळीला पण शेवऱ्या वैश्या आणल्या, टाकले त्या शिळीला पण. पाटरू पण चांगलं लागलं, हाताय मिठी लावून टाकल तेवढं. पण हे तर काय ही होई नाही गी, बरं वाटत नाही गी. शिळीला बघितलं की चालू करते ते महाग माझ्या. वारं तर गोड छार सुटलं ह्या आहे का.
हम्म वारं ग्वाड सुटतं या, आणि ज्यादा वारं सुटलं की ते कडू येतं या परत.
हा हाय पत्र सगळं धुरळ येतंय पत्र्यात.
काय बोलते
वारं गोड सुटलंय मग ती तर आडवच लावायचं सारखं.
बर जाऊ द्या. आज कशाचा बेत आहे म्हणला?
कशाचं बेत आहे सांगाय मला तर.
वर जाऊन आले ते चार किलो मासे घेऊन आज
वाटीत मास इथं मुलकाचं मटण आणाय गेलती, पण म्हणली मटण काय तळता येत नाही.
धुवून ठेवले ते.
ओंकार आण रे पाट मास ती पाटीतलं.
नको राहू द्या, तळताना आम्ही दाखवू तुम्हाला परत अजून.
अहो बघू द्या की मास
नको.
धुतलं नाही तर काय अजून
हा ते तोडून ही गटोळी पिशवीत बांधून ठेवलेली तशीच गाणी आहे, ती साफ करायला येतं अजून.
धुतलं नाही धुतलं नाही तर आपल्याला तर काय हात चालत नाही.
हम्म.
आपला आज आयतवार आहे त्यामुळे आपल्याला चालत नाही, आपल्या देवाला चालत नाही ती, त्यामुळे आपण खात नाही.
आयतवारचा आणि ह्याचा विषय काय, आपण घरी पार्टी करायला आणलं नाही बरं का मित्रांनो.
ह्यांनी पण नाही तर बरं का त्यात.
मी पण नाही त्यात. हे फक्त बाच दोन आणि हिचा भाव एक मेवना,
आणू लागाय म्हणजे आणाय काय विचारलं.
ते इथं रान त्यांचं नांगरते ती दोघं तिघं दोन तीन दिवस झालं.
हा लेकर नांगरते ते
म्हणजे पोरा पोरांचं ठरलं म्हणून ती म्हणली आज आम्हाला मासं तळून असं फ्राय खायला जायचं म्हणून जाऊन आली ती मगा घेऊन दोन तीन किलो मासं. आता ते तेल काय लागणार आणि ते काय मसाल्या फिसाला आणाय गेले ते,
कॉर्न फ्लावर परत मी बोलल्यावर मिरच्या लागते त्या. काय नाही तिथं कॉर्न फ्लावरचं प्लेट आणि मी म्हणलं हां
कॉर्न फ्लावरचं पीठ आणाय गेले ते. आणि त्या पिठात बी दोन चार नमुना आहेत. ते सूप करायचं पीठ भेटतंय, ते सूप कसलं असतं माहीत नाही बरं का, पण ते पातळ आणि मासं तळायचं आपलं सुट्टा असतंय.
बघा धाब्यात जाणाऱ्या माणसासनी सगळं माहीत असतंय.
बेसन फिसन त्यात टाकून जरा आंबा पिंबारी मसाला टाकू पिकून का नाही मस्तपैकी तळलं म्हणजे कडक कराम कराम लागते.
सूप काय असतंय, सूप काय असतंय काय नाही. करम करम हा काय ते काट सुद्धा चावून खाचाल हो.
नाही आज पोरांच्या बेतात मी पण जाणार आहे बरं का.
त्यामुळे मला काय टेन्शन नाही. टेन्शन तर कसं नाही म्हणायचं, पोरांना काय तर करू लागावं लागल. घरात काय त्यांना करू देत नाही.
काय नाही पोरा पोरांचं आहे म्हणल्यावर त्यांची ती बाहेर चूल मांडणार आहे ती तिकडे पिपरणी खाली लांब, आणि त्यांची ती बनवणार आहे ती, आणि त्यांची ती तिथं खाणार आहे ती.
हम्म. अहो तीच खाणार आहे ती, मला खायचं नाही म्हणून मी मागाशीच सांगितलंय.
तुला खायचा विषय नाही, पोरा पोरांची पार्टी म्हणल्यावर घरनं बनवून नेली नसते ती, त्यांचं त्यांना चांगलं येऊ वाईट येऊ त्यांची ती बनवून खाणार.
साहेब बरं बघू की कुठं बनवते ते, कुठं करते ते, आपल्याला कळलंच घे. मामीला विचारते ते का नाही ते, का मामालाच नुसते विचारते ती, कळलंच घे आपल्याला. होय आ
आता मामाला विचारून मामा का करायचं,
ना कुठं करायचं कुठं नाही.
त्यांच्या मनाचं काम आहे ती कुठं करणार ते.
म्या बघा कसं बोल
तसं नाही, आता त्यांची पार्टी आहे मित्र, आपण काय पार्ट्यात जात नाही कधी, आपण पार्टी करत नाही.
साजूक.
हां आपण पार्टी करतो तर ते सरळ धाब्यावर जायचं, दोघं तिघं खायचं आणि यायचं.
हम्म
या असं रानाफिनात काय आणून आपण कधी केलं नाही.
कसं आहे
आता एक दिवशी करायचं आहे आम्हाला सगळेजण आम्ही, पण आता मी ती चीच पण पाडली, त्या चिच खालीच पार्टी करायचं ठरलं होतं आमचं. पण आता एक दिवशी मस्तपैकी चिकन आणून रानात बिर्याणी आणि ती बनवायचं.
माझं नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणसाल माझं ठरलं होतं, ह्यांचं ह्यांचं ठरलं होतं, आपलं काय ठरलं नाही.
उन्हाळ्यात आपलं सगळे पोरं फिरं मस्तपैकी रानातलं एक बेत करायचं म्हणलं होतं. घरी दररोजच खायचं आहे, पण रानातल्याला जरा टेस्ट येते, चव वेगळी राहते, म्हणून म्हणलं होतं रानात बेत करायचा.
गावाकडलं ते गावाकडलं बघा वातावरण काय ग म्हणा ना, गावाकडलं वातावरण ऐकत नाही. होय होय
रानामाळातलं कसल्याही भाज्या बनवा कधीच ऐकत नाही त्या.
गोड झार लागतं नुसतं कॉल,
आणि घरात काय नाही, किती बी मटेरियल टाका, मसाला टाका, तेल वाटा, खोबरं टाका, पिठल्यागत जरी भाजी बनवली तरी चव देणार नाही.
किती पण मटेरियल टाका काय उपयोग नाही. ते राणा मळ्या माळात कसं असतं
आणि रानातलं नुसतं पाणी असू द्या, त्यात तुमचं काय नसू द्या, नुसतं तेल तिखट आणि पाणी, पण एक नंबर टेस्ट लागणार.
चव देतंय.
हे रानातलं वैशिष्ट्य गुण जाईल
ते रानात कशा चांगलं लागतं माहिती आहे, कुणाची त्याच्यावर नजर जात नाही, कोण त्याला बघत नाही, त्याला दृष्ट होत नाही, म्हणून ती चांगलं लागतं. कळलं का तुम्हाला
नाही राव, हे पहिल्यांदाच ऐकलंय बघा, घरात असल्यावर त्याला दृष्टी होते म्हणून.
काय? तर मित्रांनो
तसं नसतंय राव, रानातलं कसलं बी कोरड्यास असू द्या चवच देत.
जसं गोड लागतं चांगलं.
आणि माणूस कसा आहे, घरी जेवाय बसला तर मापामापी खाऊन उठतो जेवढं लागतं तेवढं. पण रानात जर बसला ना आणि जर समजा कांद्याची पात किंवा कुठली भाजी असली जवळ, वांग्याची रोपं पिपं नेलेल्या भाकरी कमी पडणार त्याला.
आणि मी काय भाकरी फिकरी आज करून देणार नाही हो.
आम्ही द्या म्हणलंच नाही आणि माझा त्यात विषय नाही, त्यामुळे मी कशाला तुला म्हणतोय.
तुम्हाला पोरं नेणार आहे ती मला माहित आहे. पोरं तुम्हाला मोहरं घालून नेल्याशिवाय पोरं जात नाही ती, ही मला माहित आहे पुढचं. कारण की पोरासनी नाही येत ती तळायला, ह्यांना येत आहे तळायला, त्यामुळं ह्यांना पुढं घालून शिना पोरं नेणार आहे ती. नेऊ द्या, खाऊ द्या, कारण की गोळ्या मिळ्यानं खाणं खाल्ल्यानंतर न काय म्हणते ती गे माया प्रेम वाढतं. जाऊ द्या त्यांच्या भाच्यातनी, खाऊ द्या पिऊ द्या. माझा पण भाव आहे त्यात एक बारका आलाय ती पण.
कसं आहे मित्रांनो बरं का, माझ्या वयाच्या साधारण मी तिसरी चौथीला असताना आम्ही तिघा चौघातच पार्ट्या करायचो. मग त्यावेळेस पार्ट्या करायचो, पण कसं करायचो, आमच्या आत्या पण इथंच वर राहायला आहे, आत्या इथलीच कोंबडी घ्यायची आणि त्या आत्याला सगळं मटेरियल द्यायचं. त्या आत्या आम्हाला मस्तपैकी चौघापुरतीच का नाही थोडीशी भाजी बनवून द्यायची, त्यातच आमची एक दीड एक दीड भाकरण मटण पोट भरायची, शिल्लक राहायची त्यांनाच खावं म्हणून. पण एक दिवशी आमचा आला चुलता आणि चुलता म्हणला तुम्हाला घरी खाया भेटत नाही म्हणून तुम्ही असल्या पार्ट्या करताय काय आणि खाया करता जाताय.
<laughs>
तेव्हापासून हानगा बिगार पार्टी म्हणून अजून केलीच नाही बघा. आणि कोणा पार्टीत बोलवलं तर जेवाय गेलो नाही, ते पटतच नाही.
नुसतं धाब्यात जात्यात, नुसतं धाब्यात.
हां, डाब्यात यावं ते कसं आहे, पुन्हा या घरचं नाही, तिथं काय नावं ठेवायची गरज नाही, पैसा द्यायचा आहे आणि खाऊन यायचं आहे. ती फुकाट बी नाही, एकाच आहे. पण हे आपण पार्टी करायचं म्हटल्यावर एकात आणायचं आहे. पण माणसं काय म्हणते ती बरीचशी अशी तुम्ही घरी करून खात नाही म्हणून अशा पार्ट्या करताय. तेव्हापासून एक डोक्यात बसलं, तिथं पार्टी करायला दोनशे दे जायत ना, दोनशे चिकन आणायचं, आम्ही चौघ आहे घरात, घरभर राहा टचून दोन टाईम जेवतोय, एक टाईम बी नाही दोन टाईम खातोय, त्यामुळे ढिलं पडायचं. असा बेत करायचा बघा.